नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, पुरवठा निरीक्षक पदभरती अनुषंगानं जागा आलेल्या आहेत आणि खूप चांगल्या जागा आहेत. या अनुषंगानं विद्यार्थी सध्या form देखील भरतायत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही प्रश्न मला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि विद्यार्थी कमेंट देखील करतायत की विशेष करून ज्या माता भगिनी आहेत, ज्या गृहिणी आहेत आणि किंवा महिला वर्ग जो आहे त्या या ठिकाणी विचारतायत की आम्ही नेमके कोणत्या विभागातून form भरावे ते थोडक्यात एकदा गाईड करा. अगदी त्यासाठी आणि ज्या महिला वर्ग आहेत, ज्या महिला वर्ग खरं तर कोणकोणत्या विभागामध्ये form भरू शकतात, तुम्हाला कोणत्या विभागामध्ये चांगल्या जागा आहेत, या अनुषंगानं खरं तर आजचं हे जे सेशन आहे हे आपण कंडक्ट केलेलं आहे. आजच्या सेशनचं एकच उद्दिष्ट आहे की महिला वर्गांनी form भरत असताना कोणत्या विभागाला प्राधान्य देणं गरजेचं आहे. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजच्या सेशनचा असणार आहे. मग आता मग तुम्ही गृहिणी असाल किंवा तुम्ही कंटिन्युअसली अभ्यास करत असाल किंवा गृहिणी आणि तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्ही शेतकरी असाल, सगळ्या वर्गातून माता भगिनींचे कॉल देखील आले होते आणि मेसेजेस देखील आले आणि त्यांचं म्हणणं एकच होतं की प्लीज या संदर्भात एक व्हिडिओ तुम्ही बनवणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं तुमच्याच विनंतीला मान देऊन खरं तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासाठी तयार करत आहे. लक्षात घ्या, आजच्या सेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की महिलांनी नेमका form कोणत्या विभागातून भरावा म्हणजे काय तर कोणत्या विभागाला सगळ्यात जास्त प्राधान्य द्यावं या अनुषंगाने खरं तर आजची ही चर्चा आपण करतोय. ओके, नक्कीच या अनुषंगाने अजूनही काही विद्यार्थी मित्रांचे फोन आलेले होते आणि काही मेसेजेस होते की जे काही माजी सैनिक आहेत, माजी सैनिकांना नेमक्या कोणकोणत्या विभागात चांगल्या जागा आहेत या अनुषंगाने सुद्धा माहिती जी आहे ती एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की देईलच. बघा, तर आजच्या सेशनमध्ये आपण बघूया की महिलांना नेमके कोणकोणत्या विभागामध्ये या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना बघा, या ठिकाणी पुरवठा निरीक्षक ही जी काही जाहिरात आहे या अनुषंगाने आपण टार्गेटेड बॅच जी आहे ती तयार केलेली आहे. ही साधारणतः 45 ते 50 दिवसांची बॅच असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय जे आहेत ते MAHARASHTRAतील तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी तुम्हाला विषय जे आहेत ते शिकवणार आहेत आणि यांच्या मार्गदर्शनामध्ये तुम्हाला ही बॅच जी आहे ती 23 डिसेंबरला चालू होत आहे. ओके, या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही 9604572804 या नंबरला मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जागा ज्या होत्या, टोटल जागा किती होत्या. ओके, तर लक्षात घ्या की या पदसंख्या आहेत आणि सर्वात जास्त जागा ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये, त्या खालोखाल पुणे विभागामध्ये. ओके, अशा प्रकारे ह्या जागा आपल्याला पाहायला मिळत आहेत. थोडक्यात काय तर आपण आता जो काही चर्चा करणार आहोत त्या अनुषंगाने जर विचार जर केला तर सर्वात जास्त जागा कोणत्या ठिकाणी आहेत, तर ओपन कॅटेगरीची जर महिला असेल, लक्षात घ्या या ठिकाणी वाटलं तर थोडक्यात तुम्हाला हे विश्लेषण जे आहे ते करून देईल. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त छोटा बनवण्याचा मी प्रयत्न करतोय, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा यामध्ये उद्दिष्ट या ठिकाणी आहे. बघा, या ठिकाणी लक्षात घ्या, कोकण विभाग जो आहे या कोकण विभागाच्या बाबतीत जर विचार जर केला तर लक्षात घ्यायचंय बघा, की या ठिकाणी ओपन कॅटेगरीची जी महिला आहे, ओपन कॅटेगरीच्या महिलाला या ठिकाणी बघा एकूण अराखीव पदं जी आहेत, ओके, ते 17 पदं आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा 5 जागा ज्या आहेत ते सर्वसाधारण आणि 5 जागा स्पेशली महिलांसाठी या ठिकाणी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आता महिलांनी फॉर्म भरत असताना दोन गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, एक म्हणजे काय, तर तुम्हाला सर्वात जास्त जागा कुठे किंवा कोणत्या विभागात, पर्टिक्युलरली महिला आरक्षित जागा कुठे आहेत, तुम्ही ज्या कॅटेगरीतून बिलॉंग करता त्या कॅटेगरीमधून कोणत्या विभागातून महिलांना सर्वात जास्त जागा आहेत, हे थोडक्यात पहिला नियम आपण चेक करणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या जागा आणि एकंदरीत त्या कॅटेगरीसाठी किती जागा, टोटल जागा किती अलॉट केले गेलेले आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे थोडक्यात तुम्हाला आता पुढच्या सेशनमध्ये कळेलच. बघा, आता कोकण विभागामध्ये जर विचार जर केला तर महिलांना या ठिकाणी 5 जागा पाहायला मिळत आहेत. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट, सर्वसाधारणला सुद्धा या ठिकाणी 5 जागा आहेत. ओके, कारण महिलाचा विचार या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. बघा, सर्वसाधारण मधून सुद्धा जर चांगला स्कोर असेल तर होऊ शकतो. मग याच्यामध्ये तुम्ही काय लक्षात ठेवायचं रे, यामध्ये लक्षात घ्या 5 आणि हे 5, मग तुम्ही ह्या दोन्ही सर्वसाधारण जागेला सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, एखाद्या विभागामध्ये सर्वसाधारणला 2च जागा असतात आणि महिलांना 5 जागा असतात. ओके, तिथं तुमचा बेनिफिट होतोच होतो, आलं लक्षात. मग असे पण या ठिकाणी तुम्ही बघणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं की महिलांसाठी एकच पद असतं पण सर्वसाधारणला खूप जास्त जागा दिलेल्या असतात, तशा वेळेस सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म टाकायला काय हरकत नाही. ओके, किंवा तो विभाग तुमच्या प्रेफरन्समध्ये घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्यायचं, कोकण या ठिकाणी तुम्हाला ओपन महिला जर असेल तर या ठिकाणी लक्षात घ्या, कोकण हा जो काही आपण म्हणूया कोकणसाठी तुम्हाला या ठिकाणी 5 जागा आहेत. ओके, तर दुसरीकडे पुणेसाठी तुम्हाला 9 जागा आहेत. पुणे विभाग जो आहे या पुणे विभागामध्ये तुम्हाला 9 जागा पाहायला मिळणार आहेत. तर दुसरीकडे नाशिकमध्ये तुम्हाला 5 जागा पाहायला मिळतील. बघा, ओपन कॅटेगरीची महिला जी आहे, ओपन कॅटेगरीच्या महिलांच्या बाबतीत मी बोलत आहे, तर लक्षात घ्यायचंय तुम्हाला नाशिक विभागामध्ये किती जागा पाहायला मिळतील रे, 5 जागा या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये या ठिकाणी तुम्हाला 10 जागा पाहायला मिळणार आहेत महिलांसाठी. ओके, तर अमरावती विभागामध्ये तुम्हाला 2 जागा पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे, नागपूरसाठी या ठिकाणी जागा आरक्षित नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे सर्वात जास्त जागा कुठे आहेत तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वात जास्त जागा, त्या खालोखाल पुणे. म्हणजे तुम्ही प्रायोरिटीनं महिलांनी जर फॉर्म भरायचा असेल, ओपन कॅटेगरीची महिला असेल तर कशा कशा प्रकारे ती विभागाची प्रायोरिटी असली पाहिजे, तर सगळ्यात पहिले छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागाला या ठिकाणी तुम्ही प्राधान्य देणं गरजेचं आहे. 2 नंबरला प्राधान्य तुम्ही पुणे प्रशासकीय विभागाला द्या. ओके, मग 3 नंबरच्या प्राधान्याला तुम्ही कोकण किंवा नाशिक ठेवू शकता, हरकत नाहीये, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे ओपन कॅटेगरीच्या महिलांनी इथे विचार करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. ओके, त्यानंतरचा पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की यामध्ये बघूया. बघा, ओबीसी महिला जी आहे, ओबीसी महिला कोणत्या ठिकाणी form भरू शकते किंवा ओबीसी महिलेने कोणकोणत्या गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे. ओबीसी महिला यांनी form भरत असताना एक गोष्टीची काळजी घ्या. बघा, ओबीसी महिला पुणे या ठिकाणी लक्षात घ्या, ओबीसी महिला बाबत सांगतोय, कोकण प्रशासकीय विभाग जो आहे, बघा ओबीसी महिलांसंदर्भात बोलतोय, यामध्ये कोकण प्रशासकीय विभाग पुणे, त्यानंतर नाशिक असेल, ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर अमरावती असेल आणि नागपूर असेल, ठीक आहे. यामध्ये ओबीसी महिला यांना जर जागांचा विचार जर घेतला तर ओबीसी महिलेला या ठिकाणी कोकणामध्ये 3 जागा, पुण्यामध्ये 5 जागा, कोकणामध्ये 3, पुण्यामध्ये 5, नाशिकमध्ये ज्या आरक्षित जागा आहेत त्या 3 आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 आहेत, ओके, अमरावतीमध्ये या ठिकाणी जागा 2 आणि नागपूरमध्ये सुद्धा 2, अशा प्रकारे आरक्षित जागा या ठिकाणी असणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, ओबीसी महिलांनी आता तुम्ही प्रायोरिटीने form कुठे टाकणार रे, तर ज्या ठिकाणी तुम्हाला 5-5 जागा आहेत, म्हणजे छत्रपती संभाजीनगर किंवा पुणे, दोन, तुम्ही हे दोन्ही विभागापैकी कोणताही विभाग जो आहे, एक विभाग तो 1 किंवा 2 नंबरला तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर तुम्ही 3 नंबरला कोकण विभाग टाकणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि तिसऱ्या क्रमांकावर कोकण विभाग टाकल्याच्या नंतर त्यानंतर अमरावती किंवा नागपूर हे चौथ्या किंवा पाचव्या क्रमांकावर तुम्ही टाकू शकता, हे देखील लक्षात ठेवा. अशा प्रकारे महिलांनी या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या की मी नक्की सांगेल की तुम्हाला 3 नंबरला तुम्ही आता यामध्ये बघा नाशिक सॉरी पुणे प्रशासकीय विभागाचा ज्यावेळेस तुम्ही विचार करता त्यावेळेस लक्षात घ्या तुम्हाला सर्वसाधारण जे जागा आहेत तिथे, ओके, ओबीसीच्या त्या 15 आहेत, ठीक आहे ना, किती आहेत रे, येतो लक्षात तुम्हाला, सॉरी टोटल जागा 15, पण सर्वसाधारणसाठी 3च जागा आहेत 15तून, म्हणजे इथे जागेचे विभाजन खूप मोठं आहे, आलं लक्षात ना. दुसरी महत्वाची गोष्ट, छत्रपती संभाजीनगर इथून जर form टाकत असाल किंवा इथं जर का पहिली प्रायोरिटी देत असाल तर टोटल जागा 17 आहेत आणि सर्वसाधारणमध्ये 5 जागा आहेत. मग असा जर विचार केला तर इथे पुण्यामध्ये सर्वसाधारणला 3, छत्रपती संभाजीनगरला सर्वसाधारणला 5 जागा, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगेल की पहिल्या क्रमांकावर छत्रपती संभाजीनगर टाका, कारण तुम्हाला या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांना 5 जागा आणि सर्वसाधारणला सुद्धा 5 जागा आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला हे पहिले टाकणं गरजेचं आहे. दुसरं नंतर पुणे टाका, जरी पुण्यामध्ये 5 जागा असल्या समसमान असल्या तरी सुद्धा सर्वसाधारणला मात्र कमी आहेत, म्हणजे 3 आहेत, म्हणून तुम्ही सेकंड ऑप्शन पुणे टाकणं गरजेचं आहे. आता मला वाटतं कळालं असेल की एक्झॅक्टली आपण महिलांनी आपण त्याला म्हणूया की विभाग टाकत असताना कोणता विचार करणं गरजेचं आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्ही गोष्टी हँडल करणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा आता SC category महिला जी आहे, SC category महिलांसाठी मी या ठिकाणी नक्की सांगेल. बघा SC category महिला यामध्ये बघा SC category महिला ज्या आहेत कोकण विभागामध्ये तुम्हाला किती जागा आहेत बघा, कोकणमध्ये तुम्हाला एकूण जागा आरक्षित ज्या आहेत SC साठी त्या किती आहेत तर 6 आहेत. ओके, त्याच्यापैकी सर्वसाधारण 2 आहेत आणि महिलांना 2 आहेत. ओके, तर या ठिकाणी हे 2 लक्षात घ्या. त्यानंतर पुणे, पुण्यामध्ये टोटल जागा किती आहेत तर पुणे या विभागामध्ये टोटल जागा SC साठी आरक्षित आहेत 10. किती? 10. आणि जर सर्वसाधारणचा विचार केला तर 2 आहेत आणि महिलांसाठी 3 आहेत. त्यामुळे या ठिकाणी लक्षात घ्या पुणेमध्ये तुम्हाला चांगला चान्स आहे. त्यानंतर बघा नाशिक प्रशासकीय विभागाच्या बाबतीत विचार जर केला तर नाशिकमध्ये तुम्हाला एकूण जागा ज्या आहेत त्या आरक्षित आहेत, म्हणजे SC साठी टोटल आरक्षण जे आहे ते 6 आहे या ठिकाणी. आणि जर सर्वसाधारण त्याच्यात कॅटेगरी केली तर 2 आणि त्याच्यामध्ये महिलांसाठी स्पेशली 2 जागा आरक्षित ठेवलेल्या आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये एकूण SC साठी 11 जागा, त्यामध्ये सुद्धा सर्वसाधारणसाठी 3 आणि महिलांसाठी 3 असं आहे. ओके, छत्रपती संभाजीनगर यामध्ये महिलांसाठी तुम्हाला 3 जागा आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यामुळे पुन्हा एकदा पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यामध्ये कोणतं 1 नंबरला द्यावं आणि कोणतं 2 नंबरला द्यावं असा जर विचार जर केला तर या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्यायचं बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसाधारण प्रवर्गामध्ये म्हणजे बघा SC कॅटेगरीमध्ये 11 जागा आहेत, पहिला मुद्दा. पुण्यामध्ये 10 आहे, त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगर तुम्ही 1 नंबरला टाकणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्हाला सर्वसाधारण जे आपण त्याला म्हणूया त्या प्रवर्गामध्ये तुम्हाला तीन जागा उपलब्ध होत आहेत, तर पुण्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला 2 जागा उपलब्ध होत आहेत. महिलांसाठी 3-3 दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहेत. त्यामुळे मी नक्की सांगेल की या ठिकाणी तुम्ही छत्रपती संभाजीनगर या विभागाला 1 नंबर देणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रेफरन्समध्ये पुणे 2 नंबर द्या. ओके, त्यानंतर बघा अमरावती प्रशासकीय विभागामध्ये या ठिकाणी तुम्हाला बघा अमरावतीमध्ये तुम्हाला SC कॅटेगरीला एकूण आरक्षित जागा 5 आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा सर्वसाधारण जे आहेत ते 2 आणि महिलांसाठी 1. ओके, त्याच्यामुळे याचा विचार थोडा शेवटी केलं तर बरं राहील. आणि या ठिकाणी लक्षात घ्या नागपूर प्रशासकीय विभाग, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण आरक्षित जागा ज्या होत्या SC कॅटेगरीसाठी त्या 2 होत्या, त्यातल्यात महिला आणि सर्वसाधारण 1-1 असं विभाजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी नक्की सांगेल की या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्हाला 1 नंबरला छत्रपती संभाजीनगर तुम्हाला प्रेफरन्स द्या, 2 नंबरला तुम्ही पुणे देऊ शकता, 3 नंबरला तुम्हाला नाशिक किंवा कोकणमध्ये तुम्हाला प्रेफरन्स जो आहे तो देता येऊ शकतो. त्यातल्या त्यात मी तुम्हाला एक सल्ला देईल की कोणताही द्या, कारण त्या ठिकाणी जागा ज्या आहेत सर्वसाधारणच्या त्या सारख्याच आहेत पण, आणि इव्हन टोटल जागा सुद्धा 6-6 आहेत, त्यामुळे कोणताही द्या काही फरक पडणार नाही त्याच्यामध्ये. ओके, पण 1 नंबरला छत्रपती संभाजीनगरलाच तुम्ही फॉर्म टाकणं या ठिकाणी बरं राहील असं मला वाटतं. 2 नंबरला पुणे, म्हणजे प्रिफरन्समध्ये 1 नंबरला छत्रपती संभाजीनगर ठेवा, 2 नंबरला पुणे ठेवा, असं या ठिकाणी मी तुम्हाला सुचवेल. आता बघूया ST category महिला. ST कॅटेगरीच्या ज्या महिला आहेत, ST category महिलांसाठी या ठिकाणी जर विचारात जर घेतलं तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या बघा, कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण जागा 2 आहेत, म्हणजे ST कॅटेगरीसाठी. ओके, कोकणसाठी बघा एकूण जागा 2, त्याच्यात पण सर्वसाधारण 1 आणि महिलांसाठी 1 असं आरक्षित केलं गेलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुणे, पुण्यामध्ये कसं आहे बघा, पुण्याच्या बाबतीत जर विचार केला तर एकूण ST कॅटेगरीसाठी आरक्षित जागा 6, त्याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये 2 आणि महिलांसाठी 2 असं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा नाशिक प्रशासकीय विभाग एकूण जागा 3, नाशिक एकूण जागा 3, सर्वसाधारणसाठी 2 आणि महिलांसाठी 1 असं करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर बघा, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागासाठी या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं टोटल जागा 6, सर्वसाधारणमध्ये 2 आणि महिलांसाठी 2 असं करण्यात आलेलं आहे. तर अमरावतीमध्ये एकूण जागा 3, ओके, अमरावतीमध्ये ST category एकूण जागा 3, त्याच्यामध्ये सर्वसाधारण 1 आणि महिला 1 अशा प्रकारे विभाजन मला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे नागपूरमध्ये विचार जर घेतला तर बघा नागपूर प्रशासकीय विभागामध्ये 1 जागा होती ST कॅटेगरीसाठी, त्या सॉरी 4 जागा होत्या ST कॅटेगरीसाठी टोटल, त्याच्यामध्ये सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1 अशा प्रकारचं कॅटेगरायझेशन झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ST कॅटेगरीतील महिला पुणे आणि छत्रपती संभाजीनगर यांचा विचार करा, पण तुलनेनं पुण्यामध्ये 6 जागा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 6 जागा सापडतायत आणि सर्वसाधारण आणि महिला यांच्या प्रवर्गाचं सुद्धा जे काही जागांचं प्रमाण आहे ते सारखं सारखं 2-2 सापडतंय, त्यामुळे तुम्ही कोणतंही टाकू शकता. पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर यामधून तुम्ही 1 किंवा 2 नंबर टाकायला हरकत नाहीये, येते लक्षात. त्यानंतर तुम्ही कोकणामध्ये बघा, आता कोकणामध्ये एकंदरीत तुम्हाला ST कॅटेगरीला 2 जागा आहेत, ओके, अमरावतीमध्ये 3 जागा आहेत आणि नागपूरमध्ये 4, म्हणून मी सांगेल की 3 नंबरला तुम्ही इथं 3 नंबरला नागपूर नक्की टाका, नंतर 4 नंबरला अमरावती टाका आणि 5 नंबरला कोकण टाका. का तर मी सांगतोय म्हणून असंच टाका. 1 नंबरला किंवा 2 नंबरला पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर असलं पाहिजे, 3 नंबरला नागपूर टाका, 4 नंबरला अमरावती टाका आणि 5 नंबरला कोकण टाका. असं तुम्ही करणं आवश्यक आहे ST category महिला. ओके, ठीक आहे. नसल समजेत तर मी जेवढं सांगतोय तेवढं तरी फॉलो करा. ओके, तरी तुमचा बऱ्यापैकी तिथं बेनिफिट होऊ शकत असतो, हे लक्षात घ्या. ओके, अशा प्रकारे हे सगळं महिलांचं जे काही आपण त्याला म्हणूया की या अनुषंगाने तुम्ही विचार करा. NT कॅटेगरीच्या महिला असतील, ठीक आहे, त्यानंतर NT B C D कॅटेगरीच्या महिला असतील, VJNT महिला असतील एक, ओके. तर या अनुषंगाने थोडक्यात तुम्ही काही गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. एकंदरीत या प्रकारामध्ये तुम्हाला बघा लक्षात घ्या, तसं जर पाहायला गेलं तर इथे तुम्हाला हे जागांची ही जी काही आपण PDF म्हणूया, ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा पाहायला मिळेल. या PDF मध्ये व्यवस्थित प्रकारे बघा कुठे कुठे जागा तुम्हाला पाहायला जास्त मिळत आहेत, सर्वसाधारण कुठे आहेत, महिलांच्या जागा कुठे जास्त आहेत, हे थोडक्यात तुम्ही बघा. असा एक चार्ट तुम्ही तयार करा आणि मग त्यानुसार तुम्ही अभ्यास करून त्या जे प्रेफरन्स आहेत ते तुम्ही टाकणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. येते लक्षात सगळ्यांना? ओके, सो अशा प्रकारे मी सांगेल की या ठिकाणी तुम्ही हे प्रेफरन्स जे आहेत ते टाकणं गरजेचं आहे. ओके, चलो तर मित्रांनो लक्षात घ्यायचं की पुरवठा निरीक्षक हे जे पद आहे या पदाच्या अनुषंगाने आपण 23 डिसेंबर पासून बॅच जी आहे ती स्टार्ट करत आहोत. ओके, अगदी ही बॅच जी असणार आहे ती 45 ते 50 दिवसांची बॅच असणार आहे. ओके, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सगळे विषय जे आहेत ते व्यवस्थित प्रकारे शिकवले जाणार आहेत आणि फॅकल्टीच्या PDF notes सुद्धा तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल असणार आहेत. MAHARASHTRA तील तज्ज्ञ फॅकल्टी मिळून ही बॅच जी आहे ती आपण तयार केलेली आहे, ज्यामध्ये सगळे विषय तुम्हाला या तज्ज्ञ फॅकल्टीच्या मार्गदर्शनामध्ये शिकायला मिळणार आहेत आणि याचा नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होत असतो, हे लक्षात घ्या. एवढ्या कमी कालावधीमध्ये जर आपल्याला यश हवं असेल तर मला असं वाटतं की एका चांगल्या मार्गदर्शकांची या ठिकाणी गरज असते आणि ही गरज जी आहे ती या ठिकाणी ही बॅच तुमची पूर्ण करणार आहे, हे लक्षात घ्या. यासाठी तुम्ही 9604572804 या नंबरला मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती मिळवू शकता. मित्रांनो, सेशन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. तुमच्या अजून काही मागण्या आहेत का किंवा मी तुमच्यासाठी अजून काय करू शकतो हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, सेशन आवडले असल्यास नक्की लाईक करायचंय आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करायचं. तोपर्यंत इथेच थांबूया. Thank you very much.